सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सगळी गावात पोरं आलीत आपल्या, म्हणजे आपली मित्रमंडळी. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व मित्रमंडळींचे गणपती बाप्पा दाखवतो. करिश्मा, देवाजवळ एकवीस मोदक ठेवले, ते येईपर्यंत खपले पाहिजे.
सगळे खपीन.
आणि करिश्माला नवीन नाव आजपासून छोटा डॉन.
काय हो काय मारे जाय बाय बाय.
<laughs> चल, मी येत आहे जाऊन पोरांच्या. चल टाटा. उदबत्ती बिदबत्ती लाव देवाजवळ, ना ते लाडू खाऊन नेनशीन सगळे.
ओके हो.
चला तर मित्रांनो, पहिलाच आपण आलोय ते म्हणजे मंथन भावाच्या घरी. आणि मंथनचे पप्पा, नमस्कार काका.
नमस्कार.
आणि सगळे मित्रमंडळी आपले चिवडा लाडू खाऊन बसली सगळे. आणि आता असे बसले ना तर काही तसं यांना काही खायलाच दिला नाही मंथनने, पण मंथनने दिला चहा पाणी सगळ्यांना, पण यांची भूक काय भागली नाही अजून. ते गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि निघू ते म्हणजे आपल्या पुढच्या मित्राच्या गणपतीजवळ. बोला गणपती बाप्पा मोरया. चला, एका मित्राचा गणपती बघून आलो. आणि ए लाल्या, गाडी हाला काय पार्क केलीस तुझी? तुला बोलू सावलीत लावणे. तर चला लाल्याचा गणपती दिखू आता. आणि अजून अर्धे मित्र पेंडिंग होते ना, आले नाही, ते जरा कामा करण्यात बिझी होते दुसऱ्यांची. गणपती बाप्पा मोरया. फला बिला उचलू नको रे, सगळ्यांची लग्न पटापट होऊन दे देवा. गणपती बाप्पा मोरया. बाबल्या पी पी तू बिंदास पी.
माझा कपला पाहिजे.
सकाळपासून चौथी वाटली असेल बाबल्याची. बाबल्या नको नको बोल, नको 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 म्हणा नको.
घरी हो, घरी या.
मी आत्ताच नाश्ता केला, म्हणा नको. माझा उपवास आहे, मी खाणार नाही. नाही माझं
सगळ्यांना बोलते बोलते कोण जास्त पिते देख. हे देख विनायक काम करून.
तर आता आलोय ते म्हणजे अजितच्या गणपती बाप्पा जवळ आणि अजित पाया पडताना लाजते ते का किती.
काय झालं लपून
अजित बँगलोर वर्षी कवा आलोस?
चार तारखेला.
आणि चार तारखेला आलोय आणि आता आमच्या हातात भेटलोय पोरांच्या इथे.
पोराला का भेटलोस?
काय पोरांना सांगा भेटलोय हातात आपल्या आईल्यापासून.
पोराला का भेटलोस?
काल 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 रातची काल रातची
रातची हाणलं पडतो धरून आम्ही तुला.
अजित देवाजवळ पाया पड आणि बेगून होऊन दे बोल, हाक मार देवाला.
देवा पोरांचा सगळ्यांचा बेगीन लगीन होऊन
आणि यांना राजकाला भेटू दे, यांना राजकाला भेटू दे.
गणपती बाप्पा मोरया. आणि आता चार पाच सफरचंद खाऊन जायले निघते आल्या नाही येते का तरी काय मासे आहे नाही.
यांना यांना कमी
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बापाचं आगमन आवडतं.
आणि मित्रांनो आता आपण ए आपण कोणचो गणपती देखायला आलो रे?
हर्षा सासरवाडीला.
हर्षा सासरवाडीला आलोय ऍडव्हान्स मध्ये गणपती बघायला. बोला गणपती बाप्पा. आणि दोन <laughs>
ही हर्षा बायकोची बहीण आहे.
आणि डेकोरेशन बघा गणपती बाप्पाचं, एकदम छान असं डेकोरेशन केलंय.
ती ऑर्डर आहे आमची ऑर्डर लावून
मोरया मोरया. मित्रांनो आलोय ते म्हणजे लवकर या. आता आलोय ते म्हणजे आपण बाबल्याच्या गणपती जवळ. बोल
नानासारखं बोट.
गणपती बाप्पा, गणपती आले, गणपती आले, गणपती आले.
गणपती बाप्पा बोल.
मोरया
तू बोल.
मोरया मोरया जय.
रिदम रिदम
उतर आता.
आणि मित्रांनो बाबल्यांचा गणपती बघा. बाबल्या कसला डेकोरेशन केलास?
जेजुरी.
जेजुरीचा. आणि पाठी खंडोबा दिसतोय रे का.
देवा खंडोबा राया बाबल्याचं लगीन बेगी ठरवून दे.
बोल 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 अजित, काय बोलतेस बाबल्याबद्दल?
पुढच्याला देवा पटकन बाबल्याला पण घोड्यावर बसाव तुझ्या आणि येऊन दे जेजुरीला बायकोला घेऊन ये.
तुझ्या म्हणाला डायरेक्ट घुसून
आणि तुझा?
माझा टाइम आहे बाबल्याचं झालेलं तिकडे.
आणि डेकोरेशन देखा, बाबल्याने एका रातीमध्ये बनवलंय डेकोरेशन, एक नंबर.
सातारा रात्री दाखव मला दाखव.
रक्तपुष्पापरी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
घे घे बास एकूच सोर.
राजची ना भावी.
हे काय अजित घे.
नाही, राजची ना.
काय नाही त्या भागीदारी नाही.
नाही पडला.
नाही नाही बोलताना नाही ते पटापट पटापट खपीत.
कंटिन्यू लवकर येऊन दे.
बोला गणपती बाप्पा मोरया. आणि हर्षच्या घरा आलो आता गणपती देखायला. हे देखा,
हर्षा पहिले सासरवाडीला गेलो, परत बाहेर जा.
हर्षच्या अगोदर सासरवाडी बघून आलो आणि त्याच्यानंतर हर्षच्या घरी आलो गणपती बघायला.
आता ह्या बाहेर जा.
आणि मस्तपैकी हिरे लावून सजवलेला गणपती बाप्पा दिसतोय आणि मागे स्वामी समर्थ दिसतायत. <laughs> ए स्वतःच्या घरात थंडा याने दिला नाही आणि दुसऱ्यांचा थंड खपीते. <laughs>
ए अजित तो बघ काय बोलते.
अजित हे बरोबर ना असा तसा नाही, तुमच्या घरात हर्षला थंडा दिलास ना आणि त्यांचा थंडा खपिलास.
असू दे, आमच्या इथे परत या. बस ना.
ए बस घरात चल.
ए आली ते तटला ते.
आता ये रे.
समझ में आया क्या?
शिवगौरीच्या नंदना, घरी चरणी ही वंदना. वक्रतुंडा गे लंबोदरा रे, तुझे वेड लागू दे साऱ्या जना. भारी कृपा गजानना, तोडी विघ्नाच्या बंधना.
आणि आता आलोय ते म्हणजे आपण कुणाल भावाच्या गणपतीजवळ दर्शन घेण्यासाठी. बघा, आणि कुणालने केलेलं डेकोरेशन दाखवतो आता तुम्हाला. हे बघा, एका रात्रीत बांधलं हो कुणालने.
पुन्हा बाजूला असेल
राज मग काय बोलतेस आता, गणपती यातील ते सुट्टे बिट्टे नाही कामावर, मग कसं वाटतं तुला?
ते काय रे?
नाही, हालाच असते, त्याला टेन्शन नाही. आणि आता सगळी सांची पोरं जातील मुंबईला, ते बिचाऱ्यांची तोंडा देखा कशी झाली नाही ते का. नंबर एक, नंबर दोन, योपून जाईल.
हा.
आल्या जाणारस जाणारस हा लढायला लढ नको लढ नको.
मग नको रे बोलू. हो हो. ते बॉस मरून दे, पण सुट्टी दे.
हे देखाव,
टेक टाकला, टेक पापड टाक.
हे चिंबोरावाला गणपती आहे. तुला आवडते ना चिंबोरा?
ते चिंबोरा चिंबोरा आवडते नाही आवडत?
बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आणि या बाजूला करण भावाचा गणपती दिसतोय तुम्हाला. हा बघा चिंबोऱ्यावरचा गणपती. आणि करण जरा बाहेर गेलाय कामानिमित्त, तर करणची वाट बघू येईपर्यंत. ए चला मुंबईचं तिकीट, टाटा.
एक दोन तीन चार.
चला आमच्या घरात जाऊ चला आता. तर मित्रांनो सगळ्यात शेवटी सर्व मित्रमंडळी आपले आले, बाप्पाचं दर्शन घेतले आणि त्याच्यानंतर संध्याकाळी निघून गेले ते म्हणजे आपापल्या कामाला. आता एक दोन दिवस कामावर भरतील आणि त्याच्यानंतर परत बाप्पाच्या ओढीने गावाला येतील. चाकरमान्यांचं असंच असते, जॉबला पण जायला पाहिजे आणि गावी गणपतीला पण यायला पाहिजे. तर चला मित्रांनो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.